ऑस्ट्रेलियामध्ये भारत बॉर्डर गावस्कर कसोटी अ, मालिका सुरू आहे. पहिला कसोटी सामना आपण चांगल्या अ, धावांनी जिंकला. आता दुसरी कसोटी ॲडलेडमध्ये सुरू होती. आता rohit sharma येतोय, तर आपली सलामीची जोडी बदलेल, बदलू शकते. तर हा बदल करणे गरजेचं आहे का रोहितने खाली खेळावं? कारण राहुल आणि यशस्वीने चांगली कामगिरी केलेली आहे पर्थमध्ये, तर रोहितने खाली खेळावं का? आणि आगामी काळामध्ये तुमच्या काय अपेक्षा असणार आहे? भारत जिंकू शकेल आणि चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी फायनलला क्वालिफाय होईल?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे मला वाटतं की आपल्याला अ, ज्या पद्धतीने ज्या परिस्थितीतनं आपण गेलो होतो तीन शून्य हरून आणि पहिली कसोटी महत्त्वाची होती. मला वाटतं आपल्या टीम इंडियाने हे सगळ्यात मोठी भरीव कामगिरी केली आहे की पहिला पर्थला जे एक इतिहास घडवला की आपण तिकडे तब्बल अडीचशे धावांनी मॅच जिंकलो आणि ज्या पद्धतीने आपण क्रिकेट खेळलो हेच फार छान होतं. मला वाटतं तो टीम मॅनेजमेंटचा प्रश्न असेल, कारण का अल्टिमेटली आपण इकडे जरी असलो तरी तिकडे काय परिस्थिती आहे तो टीम मॅनेजमेंट ज्या संघासाठी योग्य आहे तो निर्णय घेईल, कारण नेहमी टीमसाठी संघ नेहमी पूर्वी प- पहिला असतो आणि त्याच पद्धतीने मग टीम सिलेक्शनची निवड होईल, बॅटिंग ऑर्डर असेल. पण सर्वात महत्त्वाचं असेल की आपण पिंक बॉल खेळणार आहोत, ॲडलेडला खेळणार आहोत, ते चॅलेंज असणार आहे आणि त्याच्यातनं आपण विजयी कसं व्हावं हे महत्त्वाचं असणार आहे. कारण एक आपण टिक बॉक्स केला की आपण पहिली टेस्ट मॅच जिंकलो, पण अजून चार स आहेत, पण आपण एक स एक one match at a time जर खेळलो तर नक्कीच होईल, कारण क्रिकेटमध्ये कॉन्फिडन्स महत्त्वाचा असतो आणि आपल्याला हा संघाला हा कॉन्फिडन्स मिळाला आहे, ते सुद्धा चांगलं क्रिकेट खेळून मिळालं आहे आणि तोच आपण कंटिन्यू करू.
विराटने एक्क्याऐंशी वर शतक झळकावले, तो सचिनचा आत्ताही रेकॉर्ड मोडू शकेल असं वाटतं तुम्हाला अजूनही?
वेल, मला वाटतं त्याच्यात सचिननी स्वतःच सांगितलं की त्याच्यात ती क्षमता आहे आणि तो येणारा काळच सांगेल, पण नक्कीच एक आपला भारतीय तो रेकॉर्डच्या जवळ येईल त्याचा आम्हाला नक्कीच आनंद असेल.
Thank you sir.
Thank you.